Lagnanatar hoielach prem या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आत्तापर्यंत आपण इथे पाहिलं आहे की वसुआत्याचा खोटारडेपणा समोर आल्याच्यानंतर विक्रम काकांनी आता नंदिनी, काव्या, मालिनी काकू यांची तिघींचीही माफी मागितली आणि त्या तिघींनीही त्यांना माफसुद्धा करून टाकलं. तर आता मालिनी काकूंनी मला माझ्या दोन्ही सुनांची मंगळागौर साजरा करायची आहे अशी इच्छा व्यक्त केल्यानंतर काव्या आणि नंदिनी मंगळागौर साजरी करायला तयार झाल्यात. तर यावेळेस कामं करण्यासाठी बळीचा बकरा पार्थ आणि जीवाला बनवायचं असं मालिनी काकूंनी ठरवलं आहे. पण त्या दोघांनाही नंतर खेळ वगैरे बघायला नो एंट्री असं ठरवलं आहे. त्यामुळे पार्थ आणि जीवाला असं सांगितलं आहे की तुम्ही दोघांनीही मदत करा, मी जे सांगेन ते सगळं पूजेचं साहित्य वगैरे आणून द्या, थोडी हेल्प करा घर डेकोरेट वगैरे करायला, मग बघा तुम्हालासुद्धा आम्ही आमच्यामध्ये कमीत कमी बघण्याची परवानगी देऊ. आता आईने असं सांगितलं आहे खरं, पण आई आपल्याला बघायलासुद्धा घेणार नाही आहे हे त्या दोघांना माहीत असतं. पण पार्थ काय म्हणतो जीवाला, जीवा आपण आता काही बोलूया नको, आईने सांगितलं आहे तर त्यांना तयारी करून देऊया, तसंच त्यांना मदतीला कोणी नाही आहे ना. मग लगेचच जीवा म्हणतो बरं ठीक आहे. आता ते दोघं आईने सांगितलेलं सगळं साहित्य वगैरे घरी आणून देतात. आई जे काही फुलांच्या माळा वगैरे जरा लावायला लावते त्या सगळ्या लावतात सुद्धा, सगळं अगदी व्यवस्थित करून देतात. आणि आता दुसरा दिवस हा मंगळागौरीचा उगवलेला असतो. काव्या खरोखर खूप सुंदर नटून थटून रेडी होऊन आलेली असते. तर नंदिनीसुद्धा आता खूप छान नटून थटून तयार होऊन रेडी झालेली असते आणि तीसुद्धा आता खाली आलेली असते. मालिनी काकूंच्या मैत्रिणीसुद्धा एक एक करून घरी आलेल्या असतात. आता मैत्रिणी आलेल्या असतात, नंदिनी काव्या आलेले असतात. मग मालिनी काकू ह्या आता एक एक करून नंदिनी काव्याला त्यांच्या प्रत्येक मैत्रिणीची ओळख करून देत असतात आणि नंदिनी काव्याची सुद्धा प्रत्येकीला ओळख करून देत असतात. ही माझी धाकटी सून नंदिनी, ही सोशल वर्कर आहे आणि ही माझी थोरली सून काव्या, हिला IAS बनायचं आहे, ही UPSCची तयारी करते. मुली बायका काव्याचं कौतुक करत असतात की लग्नानंतरही ती अजूनही शिकते आणि पार्थचंही स्पेशली कौतुक करतात की पार्थ हा इतका चांगला नवरा आहे की लग्नानंतर तो त्याच्या बायकोला शिक्षणासाठी सपोर्ट करतोय, तिला मदत करतोय, तो शिकवतोय. त्याबरोबर आता लगेचच मालिनी काकू म्हणतात माझी सून आहेच तेवढी हुशार की तिला खरोखर शिकवायला हवंच. त्याबरोबर आता लगेचच बायका ह्या म्हणायला लागतात की चला मग आता पटापट आपण सुरुवात करू. तर मालिनी काकू म्हणतात हो हो, मग कसं करायचं सगळं. तर आता त्यातली एक मुलगी काय म्हणते पटकन, काकू आपण काय करूया, आपण ना पहिले यांना पूजा करून घ्यायला सांगू, त्याच्यानंतर मग आपण खेळायला सुरुवात करू, कारण खेळ खेळायला सुरुवात केली की मग ते खूप लांबत लांबत जातं. म्हणजे बघा तुम्ही मोठ्या बायका, तुम्हाला जे योग्य वाटेल ते ठरवा. त्यावर आता मालिनी काकू आणि त्यांची एक मैत्रीण पटकन म्हणते, अगं बाळा तू थोडी काही चुकीचं सांगितलंस, जसं तू म्हणतेस आपण तसं करू. मग आता पहिली तर त्यांना पूजा करायला सांगतात. आता नंदिनीला तर पूजापाठ कसं करायचं ते सगळं माहिती आहे, पण काव्याला माहीत नसतं. काव्या मालिनी काकूंना विचारते की काकू हे कसं करायचं? मग मालिनी काकू तिला प्रत्येक गोष्ट व्यवस्थित समजावून सांगतात. आता तर दोघींचीही पूजा झाल्याच्या नंतर आता मालिनी काकूंची एक मैत्रीण म्हणते, काय गं तुला गौरीहार कसा पुजतात तो माहीत नव्हतं का? कधी बघितलं नव्हतंच कोणाला करताना? तर काव्या पटकन सांगते, नाही काकू, मी याआधी नव्हतं बघितलं हे सगळं, म्हणून आज शेवटी काकूंना विचारून घेतलं. त्यावरती बाई म्हणते, मग आता गौरीहार कसा पुजतात हे जर माहीत नसेल तर का पुजतात हे ठाऊक नसेलच की. काव्या उत्तर देते, नाही काकू, नाही माहीत. मग आता नंदिनीला विचारतात त्या, तुला तरी माहिती आहे का गं की तुला पण नाही माहीत? त्यावर नंदिनी म्हणते, मला माहीत आहे. मग आता ती बाई विचारते की सांग बरं का पुजतात गौरीहार आणि मंगळागौर हा कार्यक्रम का करतात? त्यावर नंदिनी त्यांना सांगत असते की मंगळागौर हा कार्यक्रम पूर्वीच्या काळातल्या बायकांनी चालू केला आहे. म्हणजे बायका तेव्हा सहसा घराबाहेर नाही पडायच्या, चूल मूल आपलं घर हे एवढंच काय ते त्यांचं विश्व होतं, एवढ्यापुरतीच त्या मर्यादित होत्या. कधीतरी बायकांना मोकळीक मिळावी, जरा शांतता निवांतपणा मिळावा, बोलता चालता यावं यासाठी बायकांनी अशा विविध पद्धतीच्या परंपरा शोधून काढल्या. विविध पद्धतीचे खेळ खेळले की जरा शरीराचाही व्यायाम होतो आणि मनालाही काहीतरी विरंगुळा मिळतो, बरोबर? त्याबरोबर लगेचच आता काकूंची मैत्रीण म्हणते, खरंच ग धाकटी सून तुझ्या अगदी हुशार आहे, तुझ्या जीवाला बायको अगदी उत्तम मिळाली. आठवतंय ना जीवा लहान असताना किती मस्तीखोर होता तो? या सर्व गोष्टी जीवाला कधी माहिती नसणार, अगदी जीवाला सुधरेल अशी बायको मिळाली. तर पार्थच्या बाबतीत मात्र वेगळं झालं, पार्थला अगदी त्याच्या विरुद्ध बायको मिळाली. पार्थला पूजा पाठ या सर्व गोष्टी माहीत असतात. त्याबरोबर मालिनी काकू म्हणतात की हो ना, म्हणजे त्यांना अगदी त्यांच्या विरुद्ध बायका मिळाल्यात. त्याबरोबर लगेचच आता पटकन एक दुसरी आजीच्या वयाची बाई असते, ती म्हणते, पण अगदी सारख्या जोड्या कधी टिकत नाही, नवरा बायकोनी एकमेकाला अनुरूप नसलेलं चालतं पण पूरक असायला हवं. त्याबरोबर लगेचच आता ज्या तरुण मुली असतात त्यांना त्या आजीचं बोलणं कळत नाही, त्या विचारतात नेमकं तुम्हाला काय सांगायचं आहे? त्यावर त्या त्यांना सगळ्यांनाच समजावून सांगतात की अगं अनुरूप असणं म्हणजे काय, एकमेकांना अगदी साजेसं शोभेसं असणं म्हणजे अगदी एकमेकांसारखं असणं असं म्हटलं तरी चालेल, पण एकमेकांना पूरक असणं म्हणजे काय, जिथे एक कमी पडेल तिथे दुसऱ्याने त्याची कमी पूर्ण करणं. जर एखादी गोष्ट असेल ती समज तुलाही येत नाही आणि तुझ्या नवऱ्यालाही येत नाही तर त्याला काय अर्थ, पण जर एखादी गोष्ट अशी असेल की जी तुला येते पण त्याला येत नसेल किंवा त्याला येते पण तुला येत नसेल तर तिथे तो तुझं काम करू शकतो आणि जिथे तू करू शकतेस तिथे तू त्याचं करू शकतेस ना. कळलं माझ्या बोलण्याचं तात्पर्य? त्यावर आता तरुण मुली ज्या असतात त्यांना आता एवढं उघडून सांगितल्यावर कळतं आणि त्या म्हणतात की हो कळलं. मग आता मालिनी काकू म्हणतात, मग आता काय चर्चासत्रच रंगवायचं की खेळायला वगैरे सुरुवात करूया? त्यावर लगेचच आता बायका म्हणतात हो हो सुरुवात करूया, फार गप्पा मारायला नको, गप्पा मारत बसलो ना की नंतर मग फार वेळ होतो आणि वेळ झाला की खेळ खेळायचे राहून जातात गं. त्यावर मुली लगेच म्हणतात की हो सुरू करूया. मग आता त्यांनी खेळ खेळायला सुरुवात केलेली असते. तर इथे वसुआत्या आता हे सगळं काही रम्याबरोबर लांबूनच उभं राहून पाहत असतात. हे सगळं बघत असताना वसुआत्या आणि रम्या ह्या दोघींनाही खूपच जास्त जेलेसी फील होत असते. वसुआत्या मनातल्या मनात म्हणत असते, मलाही अशी मोलकरणीची कामं लावून स्वतः मालकिनीसारखी मिरवतीये ही मालिनी, पण नाही जर तुला धडा शिकवला ना तर मी सुद्धा नाव नाही लावणार वसुंधरा शितोळे. त्याबरोबर मालिनी काकूंचं लक्ष वसुआत्यावर जातं. त्या वसुआत्याला घेऊन किचनमध्ये येतात आणि म्हणत असतात, तुम्हाला काय सांगितलं होतं, ह्या जेवढ्या बायका आल्या त्या सगळ्यांचं जेवण तयार झालं पाहिजे, झालं का सगळ्यांचं जेवण बनवून? त्यावर लगेचच वसुआत्या म्हणते, अगं मालिनी एवढ्या लगेच जेवण बनवून कसं होईल? अगं मी प्रयत्न करते ना, आत्ता आधीच एकतर माझं वय झालं आहे, त्यामुळे मला गुडघ्यांचा त्रास, एवढं पटपट कसं होईल माझ्याच्याने? मी प्रयत्न करते, मी जमेल तितकं लवकर बनवेन. मालिनी काकू म्हणतात, हे बघा मला तुमच्या प्रयत्नांशी काही घेणं देणं नाही आहे, माझा काही मुळात संबंधच नाही आहे ना, तुम्ही भरभर कामं आटपा आणि चटाचटा स्वयंपाकाला हात चालवा, मला सगळं जेवण अगदी लवकरात लवकर रेडी हवं आहे, सगळ्या बायकांना मला जेवून खाऊन घालवायचं आहे, माझ्या एकाही सुनेच्या मंगळागौरीतून कोणतीच बाई उपाशी जाता कामा नये, कळलं तुम्हाला? त्याबरोबर लगेचच आता त्या म्हणतात की हो ठीक आहे, काळजी करू नकोस, होईल सगळं तुझ्या सुनांच्या मंगळागौरीचं व्यवस्थित. आणि मग लगेचच आता इकडे पार्थ आणि जीवा हे दोघं जण गप्पा मारत बसलेले असतात. पार्थ आता जीवाला म्हणत असतो, जीवा अरे आईने हे चुकीचं केलं, उगाचच्या उगाच आपल्याला कामं लावली आणि आता साधं बघायलाही घेत नाही. तर जीवा म्हणत असतो, अरे ह्या बायका अशाच असतात, तरी मी तुला सांगत होतो नको मदत करायला, नको मदत करायला, पण नाही तूच म्हणालास करूया मदत, जाऊ देत, बायका आहेत शेवटी, नाहीतर बाबा आल्यावर आई बाबांना नाव सांगेल म्हणून केली मदत, पण आता बघितलंस ना किती सेल्फिश वागतायत ते. त्याबरोबर पार्थ म्हणतो मग जाऊ दे बरं, सोडून देऊया. त्यावर जीवा म्हणतो अरे असं कसं सोडून द्यायचं यार, एवढी मेहनत केली आपण, एवढं डेकोरेशन वगैरे केले, कमीत कमी बघायला तर मिळायला हवं ना. त्यावर पार्थ म्हणतो मग आता नेमकं करायचं काय ते बघण्यासाठी? त्यावर जीवा म्हणतो जुगाड. त्यावर पार्थ म्हणतो बाबा काहीतरी उगाच विचित्र वेड्यावानी करायला जाऊ नको, स्वतःही अटकशील आणि मलाही अडकवशील. त्यावर जीवा सांगतो हे बघ मीही अडकणार नाही आणि तुलाही अडकवणार नाही, काळजी करू नको, आपण सगळं व्यवस्थित करू. पार्थ म्हणतो नेमकं करायचं काय आहे, तुझ्या डोक्यात शिस्तय काय? त्यावर जीवा म्हणतो मला सांग, काव्या साडी नेसली त्यानंतर तिने तिच्या साड्या कुठे ठेवल्या? पार्थ म्हणतो साड्या कुठे ठेवणार जीवा, अर्थात कपाटात. त्यावर लगेचच जीवा म्हणतो समजलं मला काय म्हणायचं आहे ते. त्यावर आता पार्थ म्हणतो साड्या. त्याबरोबर जीवा म्हणतो एक्झॅक्टली. त्यावर पार्थ सांगतो नाही आहे जीवा, अजिबात नाही. त्यावर जीवा म्हणतो अरे असं काय करतोयस यार, पर्याय नाही आहे आपल्याकडे, येस आपण हे करू शकतो, चल तू काव्याची नेस, मी नंदिनीची नेसतो. त्यावर पार्थ म्हणतो अरे पण आपल्याला नेसता कुठे येतात जीवा साड्या? जीवा सांगतो अरे चल रे प्रयत्न करून बघू, आणि तसंही तुला खरं सांगू का, मी जेव्हा कॉलेजला होतो ना तेव्हा आमच्या कॉलेजमध्ये काही इव्हेंट्स वगैरे असले की मी बघायचो रे मुलींना ड्रिप करताना, त्यामुळे मला थोडीफार आयडिया आहे, सो आपण त्या आयडिया अकॉर्डिंग करत जाऊ. त्यावर पार्थ म्हणतो जीवा तू काय करशील ना तुझा नेम नाही, जीवा म्हणतो, अरे मन में आया कर दिया, असंच तर माणसाचं आयुष्य असलं पाहिजे. उगाचच्या उगाच आत्ता करू की नको, नंतर करू की नको, एवढा विचार नाही करायचा दादा असेल. त्याबरोबर मग आता पार्थ म्हणतो, ठीक आहे, पण जर पकडले गेलो तर? त्यावर जीवा म्हणतो की नाही जाणार, नाही जाणार पकडले, आणि जो पकडला जाईल ना त्याने दुसऱ्याचं नाव नाही फोडायचं काय. त्याबरोबर पार्थ म्हणतो, बरं ठीक आहे चल मग. आणि मग आता जीवा आणि पार्थ दोघंही जणं फर्स्ट क्लास साड्या नेसतात. अगदी इतके म्हणजे प्रॉपर साड्या नेसलेले असतात दोघंही की अगदी बाईसारखेच दिसत असतात. तर जीवा आता पार्थला म्हणतो, ए तू डोक्यावर पदर घे. त्यावर पार्थ म्हणतो, का रे मी चांगला दिसत नाही आहे का म्हणजे बाई म्हणून? त्यावर जीवा म्हणतो, हो चांगला, कुठल्या बाईला अशी दाढी असते रे एवढी भरगच्च, कुठल्या बाईला अशी मिशी असते रे एवढी? त्याबरोबर पार्थ म्हणतो, आईला हो मला दाढी मिशी आहे ना. त्यावर लगेचच तो जीवाला म्हणतो, ए शान्या मला अक्कल शिकवतोयस, तुला सुद्धा आहेस की दाढी मिशी, कुठल्या बाईला दाढी मिशी असते रे? जीवा म्हणत असतो की मी घेणारच आहे रे तिथे गेल्यावर, मी घेणारच आहे, तू तुझं घे. मग आता दोघंही पदर वगैरे व्यवस्थित घेतात आणि त्यानंतर ज्या ठिकाणी मंगळागौर असते त्या ठिकाणी हॉलमध्ये पोहोचतात. तर आता इथे बायकांनी खेळ खेळायला सुरुवात केलेली असते. सगळ्यात अगोदर एक वृद्ध बाई म्हणते की चला आधी तुम्ही फुगडी घाला, फुगडी घालून झाली की त्यानंतर मग बाकीचे खेळ खेळा. त्यावर काव्या, नंदिनी, मालिनी काकू या तिघीजणी खरं तर लांब लांब उभे असतात. मग मालिनी काकूंच्या मैत्रिणी म्हणतात की पहिल्या तुझ्या सुना आहेत ना, दोघींबरोबर मस्त तू एक फुगडी घाल, तुमची फुगडी खेळून झाली की मग आपण सगळ्यांनी मिळून फुगड्या खेळूया. त्यावर लगेचच नंदिनी आणि काव्या म्हणते, हो चालेल नाही, आणि ही आयडिया खरंच खूप छान आहे, त्या बहाण्याने आपले फोटोज वगैरे सुद्धा क्लिक होतील असं काव्या म्हणते. मग काय आता पटापट त्यांच्या मैत्रिणी ह्या तिघींचेही फोटोज वगैरे क्लिक करतात आणि म्हणतात की हे घ्या आता तरी पुरे ना. त्यावर काव्या म्हणते, हो खरंच खूप छान फोटो काढलेत तुम्ही, चला मग आता पुढची सुरुवात करू. मग आता एक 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 करून एक एक हळूहळू गेम खेळत चाललेले असतात. गेम खेळता खेळता आता मालिनी काकूंच्या मनात पटकन एक विचार येतो, खरंच माझ्या दोन्ही सुना किती चांगल्या आहेत, किती गुणाच्या आहेत, आज किती काय काय करतायत त्या माझ्या मुलांसाठी, पण खरंच यांचा संसार आयुष्यभर असाच व्हायला हवा. देवा तुझ्याकडे हीच प्रार्थना, ही कायम चौघही सुखी राहू दे. एकदा का माझी मुलं सुखी असतील ना की बास, आईला दुसरं जगातलं कोणतंच सुख नको असतं, कोणतंच सुख. त्याबरोबर आता मालिनी काकू ह्या विचारात बुडलेले असताना काव्या तिकडे येते आणि म्हणते, मालिनी काकू अहो कोणत्या विचारात मग्न झालाय? त्यावर मालिनी काकू म्हणतात, काही नाही गं, असंच थोडंसं रँडम, ते सगळं तू सोड, तू खेळत होतीस ना, चल आपण खेळू. मग आता मालिनी काकू आणि काव्या ह्या दोघीजणी खेळायला लागतात. त्याबरोबर आता लगेचच ते विचारतात, नंदिनी कुठे, नंदिनी कुठे दिसत नाही आसपास. त्यावर काव्या म्हणते, असेल ना इथेच कुठेतरी, बघू ना आपण. आणि मग आता ती डोळे फिरवून बघते सगळीकडे, तर नंदिनी ही तिला बाजूला खेळताना लांब जरा दिसते. मग काव्या लगेचच नंदिनीला हाक मारते आणि म्हणते की ताई इकडे ये ना. मग नंदिनी तिच्याकडे येते आणि मग त्या तिघी सासू सुना मस्तपैकी खेळ खेळत असतात. आता त्यांचे खेळ बघता यावे यासाठी पार्थ आणि जीवाने जी ही शक्कल लढवलेली असते ती फार काळ काही टिकलेली नसते, कारण काव्या ही पार्थला आणि जीवाला बघते. आता तिने नंदिनीची साडी जरी ओळखली नसली तरीसुद्धा पार्थने नेसलेली काव्या स्वतःची साडी अगदी व्यवस्थित ओळखते आणि तिला आठवतं की सकाळी हीच तर साडी होती जी मी रिजेक्ट करून ठेवून दिली होती. मग लगेचच आता पार्थ याने ही साडी घालून इथे येण्याची काय गरज होती असा आता राग रम्याला आलेला असतो. रम्याला मनातल्या मनातून वाटत असतं, अरे पार्थ, माझं लग्न तुझ्याशी होणार होतं आणि ते झालं नाही, झालं लग्न ह्या काव्याचं, तर तू हिच्याबरोबर आनंद कुठला साजरा करतोयस? तुला माझ्याबद्दल खरोखर काहीच वाटत नाही का? अरे बघ ना, मी तुझ्यासाठी किती एफर्ट्स घ्यायचे. तर इथे मात्र पार्थला काही घेणं देणंच नसतं. घरात सगळा जो मेन्यू असतो तो वसुआत्यांनी बनवलेला असतो. घरातले सगळेच जण एक एक करून घास खातात, पण कोणाला जेवण आवडत नाही. तर नंदिनी म्हणत असते की वसुआत्या, मीठ आणि हळद तिखट थोडं कमी आहे, तुम्ही एक काम करा, तिखट आणि मीठ दोन्ही गोष्टी घेऊन या. त्याबरोबर लगेचच आता वसुआत्या म्हणते घेऊन आले आणि ते आता मीठ आणि मसाला आणण्यासाठी तिकडनं जाते. वसुआत्या मनातल्या मनात म्हणत असते, माझ्या जेवणाला नावं ठेवताय ना, माझ्या जेवणाला बेचव बोलताय ना, नाही जर तुम्हाला घरातली सगळी साफसफाई करायला लावली ना तर मी सुद्धा नावाची वसुंधरा नाही. वसुआत्या काय शिजवते खलबत्तं याच्याशी कुणाला काही घेणं देणं नसतं. सगळे आपले मस्त मस्त त्यांचं त्यांचं एन्जॉय करत असतात. काव्य आणि नंदिनीला थोडा थोडा डाऊट येत असतो की ह्या बायका जरा विचित्र वाटतायत खऱ्या, डोक्यावर पदर घेण्याची काय बरं गरज आहे. परत विचार करतात जाऊ दे, नको, आपल्याला काय करायचं आहे, आपण काही लक्ष द्यायला नको. पण शेवटी ह्या दोघीही विचार करतात की नाही नाही नाही, काहीतरी गफलत वाटते. नंदिनी विचार करते जाऊ दे, नको आपण काही बोलायला, उगाच एखाद्याला वाईट वाटायला नको ना, कदाचित त्यांचा बिहेवियर तसंच असेल, सोडून देते. काव्याला मात्र फुल डाऊट असतो. काव्या ही मुद्दामून जोरात ओरडते, कॉक्रोच. त्याबरोबर आता जीवा आणि पार्थ हे लगेच अंगावरच्या साड्या उडवतात आणि कुठे आहे कॉक्रोच असं जोरात ओव्हर पॅनिक होऊन ओरडतात. त्याबरोबर लगेचच काव्या म्हणते, तुम्ही दोन कॉक्रोच. त्याबरोबर आता सगळ्या बायका त्या दोघांना बघून आश्चर्यचकित होतात. तर आता पार्थ आणि जीवा एकमेकांकडे बघतात आणि आम्ही निघतो असं म्हणतात. तर काव्या लगेचच तिकडे वसुआत्याला बोलवते आणि म्हणते, बघा वसुआत्या, व्यवस्थित साफसफाई होत नाहीये. वसुआत्या म्हणते काय झालं? त्यावर लगेचच ती म्हणते, हे बघा दोन दोन कॉक्रोच आहेत. त्याबरोबर वसुआत्या म्हणते, तुम्ही दोघं रे, तुम्हाला कळत नाही का, तुमचं तुमचं तुम्ही व्यवस्थित राहायचं, कशाला इथे आलाय बघताय ना आता. त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, तुमची जबाबदारी होती ही या दोघांनी इथे न पोहोचणं, जाऊ दे, जा आता तुम्ही दोघंजणं, असं आता नंदिनी म्हणते. तर बायका म्हणतात नाही नाही नाही, आता इथपर्यंत जर आलेच आहेत तर मग थोडे कष्टही करू दे यांना. आता पार्थ आणि जीवा म्हणतात की नाही नाही, आम्हाला ऑलरेडी खूप सगळी कामं आहेत, आम्ही निघतो, आम्ही आमची आमची कामं करतो. त्याबरोबर बायका म्हणतात की जर तुम्हाला तुमची तुमची कामं आहेत तर मग इथे येण्याची गरजच नव्हती ना तुम्हाला, आता जर इथपर्यंत आलाच आहात तर कमीत कमी बायकांबरोबर एक एक पुगडी तरी घाला. त्याबरोबर जीवा आणि पार्थ म्हणतात, पुगडी नाही नाही, आम्ही असं काही नाही करणार. तर बायका बळजबरीने त्यांना पुगड्या घालायला लावतात. मग पार्थ आणि जीवा दोघंजणं पुगड्या घालतात आणि त्याच्यानंतर आता बायका ह्या नंदिनी आणि काव्याला उखाणे घ्यायला लावतात. मग काव्या पहिला उखाणा घेते. आकाशी चमकते चांदण्या, अंगणी फुलतात फुलांचा हार, आर्किटेक्ट बोका माझा पार्थ, घेते नाव तुझं लाजून फार. त्याच्यानंतर मग आता नंदिनीची टर्न येते. नंदिनीला सुद्धा कसं तरी होत असते, पण मग शेवटी आता काव्याने घेतलेला असतो, त्यामुळे मग नंदिनी पण उखाणा घेते. मंगळागौरीला गेले ग लावून लाल टिकली, मंगळागौरीला गेले ग लावून लाल टिकली, जन्मेजय माझा सोबती, माझं नातं ग झकास टिकली. असं आता काहीतरी नाव घेऊन झाल्याच्या नंतर बायका टाळ्या वाजवतात, वा काय चांगली नावं घेतली आहेत असं कौतुक करतात. त्याबरोबर आता पार्थ आणि जीवाला पण नावं घ्यायला लावतात. तर पार्थ आणि जीवाला काही ते सगळं जमत नाही. मग शेवटी मालिनी काकू म्हणतात, हे नका ग नका माझ्या मुलांना सतू, पुन्हा नाही करणार ते असं, जाऊ द्या त्यांना. मग लगेचच बायका म्हणतात, ठीक आहे आजच्या पुरतं सोडतोय, पण पुन्हा हे असं काहीतरी फालतू करू नका, जा आता. मग ते दोघंही तिकडनं निघून जातात. त्याबरोबर आजचा हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.